हाय, नमस्कार. हा, चहाच बनवते मी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हा, आणि चुरून चुरून खोबरं खाती. बर्फी करायची आहे आम्हाला खोबऱ्याची. चहा उकळत. हा, खोबऱ्याची.
मला नाही आवडत.
नको खाऊ तू.
मम्मी, याच्यातलं थोडंसं कमी कर की म्हणजे.
ती मला चहात टाकायची. तर आज पूर्ण असं किचन क्लीन केलेलं आहे, शेगडी वगैरे सगळं स्वच्छ असं.
मम्मी तू गिरणीची मम्मा, तू गिरणीची खोली धुतली होती ना?
सगळं असं. तर इथे अशी गोदल टाकावं लागत असते. पिहू सिद्धीला बोट घालीत असता.
मम्मा. मम्मा.
ते असं पूर्ण असं.
मम्मा, मम्मा, ए मम्मा.
पिहू सिद्धीची.
मम्मा.
बोला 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 बोला.
तू गिरणीची खोली पुसली होती?
हा मग.
मग तिने माहिती नाही पुसली.
नाही पुसली मग कोणी पुसली? आमच्या बाईचा दात आला तर <laughs> दाखव ना दात, असं कर ना. दोन मिटून गेलं हे नकटे असं. <laughs> हे सर्व तरी चहा प्यायला नाही, तू खोबरं कमी खा, चहा प्यायचे कोपऱ्यात बसली. तर चहा प्यायला मी बाहेर आली होती. बाहेरच आंब्याच्या झाडाखाली छान असे खाट मांडलेली आहे, भारी वाटतं, छान असं वारं सुटलेलं होतं. तर चहा प्यायला बाहेर आले होते. पिहू सिद्धी आम्ही सगळेजण चहा प्यायला कधी कधी बाहेर येत असतो किंवा TV बघता बघता फॅनखाली सर्वजण चहा पित असतो आम्ही. तर चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही लगेच स्वयंपाकाची तयारी चालू असते. ते अंडी उकडायला घातलेली आहे, कारण की संध्याकाळचा स्वयंपाक आमचा लवकर असतो, कारण की स्वयंपाकाची घाई आणि दूध काढायची घाई एकच असते. तर दूध तापून ठेवलं, चहा ठेवला की लगेच मी दूध काढून घेत असते पिहू सिद्धीसाठी आणि मग त्यानंतर दूध तापायला ठेवतात शेगडीवरती. मग भात घालीत असते, कधी अंडे वगैरे उकडायला. आज अंड्याचं कालवण करायचं, त्यामुळे अंडे उकडायला घातलेली आहे, नाहीतर भात शिजायला घालायचा. मग कालवणासाठी पाणी ठेवायचं, पाणी गरम झालं की मग कालवणसुद्धा गॅसवरती परतून मग शेगडीवरती ठेवायचं, कारण संध्याकाळची शेगडी एवढी लाल होत नाही, 8च्या नंतर ती चालू होते. तर त्यानंतर मी ते भाकरी करायला लागलेली आहे. चहा झाला की शेगडीवरती दूध तापायला ठेवायचं, भात शिजवायचा. भात शिजायला टाकला की लगेच मी भाकरी करून घेत असते. इथं माझ्या भाकरी झालेली आहे बनवून, तिथे शेवटचीच भाकर आहे, तिला मी पाणी लावून घेत आहे. त्यानंतर ती पचत नाही तोपर्यंत सर्व भांडी गोळा करायची, चहाची भांडी वगैरे. पिहू सिद्धी आहे त्यामुळे पाणी प्यायला त्यांना गल्लासं वगैरे खूप लागतात. इतकी भांडी पडतात ना आमची दिवसभर. वरद वगैरे असो, वरदला खेळायलाच निम्म आणि मोकळी होत असते. तर इथे मी हात धुतला, त्यानंतर इथे भाकर भाजते तोपर्यंत मी सर्व भांडी गोळा करून घेतली. तर सगळी भांडी मी घासून आणली. तर मी आलेली आहे आता भुईमुगाला पाणी द्यायला, कारण की हे पाणी देत होते तर यांना गवत कापायचं होतं, गायांना कुटी करायला संध्याकाळच्या पारी. तर ते गेले, त्यामुळे पाणी द्यायला आले. तर आता वाजली होती 6:30 वाजून 5 मिनटं झालेली होती. तर माझ्या भाकरी झालेल्या होत्या, भांडी असली तोपर्यंत सुप्रिया कालवण करून घेणार होती. तर इथे बघू शकता घर आहे, घरापाशीच शेती आहे, तर पटकन असं घरी जाता येतं. पिहू सिद्धी घरी येतील, शेतात येतील. भुईमुग काढायला आला की त्यांचं येणं जाणं चालू असतं. आम्ही शेताच्या कामाला जरी गेलो तर ती घरी येते, 5 मिनटं झाली की भांडणं झाली की दोघींची लगेच ती रडत रडत पिहू येत असते. कायमच पिहू शेतात येत असते रडत. त्यानंतर मग गायांना पाणी पाजायचा टाईम झालेला होता. यांनी मोटर जाऊन बंद केली, तर मी वासराला सोडलं दूध प्यायला. लगेच गावरान गायला पाणी पाजायला घेतलं, कारण की आधी मी कालवडींना वगैरे पाणी पाजून घेत असते. त्यानंतर मग मोठ्यांल्या गायांना वगैरे, कारण की 2-3 बादल्यांमध्येच या कालवडींचं यांचं पाणी पिऊन होत असतं. मग मोठ्यांल्या गाया त्या ह्या गायांना 2 ते 3 बादल्या पाणी पित असतात. त्यामुळे मग मी आधी कालवडींना वगैरे पाणी पाजून घेत असते. तर आता मी इथे गायांना पाणी पाजून घेत आहे. गायांना पाणी पाजायला आता वाजली होते 7ला 10च कमी बाकी होते. 7 वाजता मला दूध काढावं लागत असतं, त्यामुळे आमचा स्वयंपाक लवकर होत असतो. तर त्यामुळे मग स्वयंपाक आणि दूध काढायला 7 वाजताच आम्ही दूध काढायला लागत असतो. उजेड असला तरी पण काढावाची सवय आहे. ते इथे बघू शकता पिहू सिद्धी कशी खेळत आहे सायकल. थोडी का होईना सावली जर वाट्यावरती आली की त्यांची लगेच सायकलची रेस चालू होत असते दोघींची पण. तर मी गायांना पाणी वगैरे पाजून घेतलं. त्यानंतर कांडी ठेवलेली आहे गुरांचं खाद्य, तर तोपर्यंत हे कुटी करून घेत होते. त्यानंतर मग गायांना दूध काढायचं होतं. तर आता बघू शकतो इथं दूध काढायला बसलेलं आहे. तर थोडं थोडं अंधार पडायला लागलेला, उजेडच होता पण कॅमेरा असा अंधारात लागल्यामुळे तेवढं काही उजेड स्पष्ट दिसलं नाही. तर वारंसुद्धा सुटलेलं होतं, कारण संध्याकाळच्या पारी पाऊस वगैरे येत असतो. 4-5 दिवस झाले संध्याकाळी 5ला किंवा रात्रीच पाऊस येत असतो. त्यामुळे आम्हाला कुटी वगैरे करून ठेवावं लागत असते, लवकर दूध काढावं लागत असतं. तर इथं बघू शकता वारं सुटलेलं आहे. तर त्यानंतर दूध वगैरे काढून झालेलं आहे आमचं. इथं बघू शकता कालवडीच्या अंगावरती कशी कोंबडी बसलेली आहे. ही छोटंसं पिल्लू होतं तेव्हापासून कालवड जर उठली तर ती पण उठून उभी राहायची. तर बसली तर तिच्या अंगावरतीच एवढी मोठी कोंबडी बनलेली आहे. त्यानंतर तुमचं बाहेरचं सर्व उरकलेलं होतं. बाहेरचं दूध काढायचं, कुटी करायची, एवढं सगळं करायला मला 8 वाजत असतात. तर आता सिद्धीला खूप भूक लागली होती, मला जेवायला दे जेवायला दे, भूक लागली. तर आता मी सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसणार आहेत. तर इथं बघू शकता अंडे मस्त असं छान अंड्याचं कालवण वगैरे बनवलेलं होतं, भात भाकर वगैरे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक.